अकोला शहरातील काच बॉटलचे प्रसिद्ध व्यावसायिक अरुणकुमार_वोरा यांचे गजबजलेल्या परिसरातून अज्ञातांनी अपहरण करून पसार झाल्याची खळबळजनक घटना रात्री उजेडात आली. वोरा हे आपले गोदाम बंद करून घरी जाण्याच्या तयारीत असताना अज्ञात इसम चारचाकी वाहनाने येऊन त्यांनी धमकी दिली. यावर अरुणकुमार_वोरा यांना वाहनात डांबून पसार झाले. त्यांनी आरडाओरडा सुद्धा केली. नागरिकांनी धाव घेऊन पाठलाग सुद्धा केला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळ गाठून आता शोध मोहीम राबवण्यास सुरुवात केली. वोरा यांचे अपहरण का करण्यात आले हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. अकोला शहरातील काच बॉटल सप्लायर प्रसिद्ध व्यावसायिक अरुणकुमार_वोरा यांचं अपहरण झाल्यानं अकोल्यात एकच खळबळ उडाली. अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतल्या चार्जिन कंपाऊंड परिसरात ही अपहरणाची घटना तेरा मेच्या रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी घडली आहे. दरम्यान दगडीपूल भागात वोरा यांचं रिकाम्या काच बॉटलचं गोदाम आहे. ते गोदाम बंद करून ते बाहेर पडत असतानाच पांढऱ्या रंगाची चारचाकी वाहन त्यांच्या जवळ आली आणि दोन ते तीन जण वाहनातून खाली उतरले आणि धाक दाखवत त्यांचं अपहरण करण्यात आले. याच दरम्यान त्यांनी बचाव बचाव म्हणून आरडाओरडा देखील केला. मात्र तोपर्यंत उशीर झाला आणि अपहरणकर्त्यांनी वाहन सुसाट वेगानं पळवलं. अकोला पोलिसांकडून अरुणकुमार_वोरा यांचा शोध सुरू करण्यात आलाय. या घटनेने कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. नातेवाईक असलेले जिग्नेश प्रवीणकुमार_वोरा यांनी पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. प्रत्यक्षदर्शी लोकांनी आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अरुणकुमार_वोरा हे गोदाम बंद करून ते बाहेर पडत असतानाच पांढऱ्या रंगाची चारचाकी वाहन त्यांच्या जवळ गेली. दोन ते तीन जण वाहनातून खाली उतरले आणि त्यांच्यासोबत बोलू लागले. त्यानंतर धाक दाखवत त्यांना बळजबरी वाहनात बसून पळू लागले. याच दरम्यान वाहनातून बचाव बचाव म्हणून अरुणकुमार यांचा आवाज येत होता. काहींनी त्यांचा ओरडण्याचा आवाज ऐकून घराबाहेर धाव घेतली तर काहींनी वाहनाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत ते सुसाट वेगाने पसार झाले. दरम्यान वोरा यांचा मोबाईल घटनास्थळी पडला असून तो गोदामाजवळ पोलिसांना सापडलाय. विशेष म्हणजे हे अपहरणकर्ते दोन तासांपासून अरुणकुमार यांच्या प्रतीक्षेत कारमध्ये एकाच ठिकाणी बसलेले होते. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एसीपी कुलकर्णीसह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळावर पोहोचला. पोलिसांकडून तात्काळ पावले उचलल्या गेली असून परिसरातील सीसीटीव्ही तपासून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू केला. पोलिसांची विविध पथके रवाना करण्यात आली. अरुणकुमार यांचं नेमकं कोणत्या कारणासाठी अपहरण करण्यात आले, अपहरणकर्ते नेमके कोण आहेत याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. अरुणकुमार यांच्या अपहरणाची बातमी वाऱ्यासारखी अकोला शहरात पसरली आहे. या घटनेनं अकोलेकर चांगलेच हादरून गेलेत. अकोल्यात एवढी गुन्हेगारी वाढली की थेट गजबजलेल्यासारख्या ठिकाणाहून अपहरणकर्ते येऊन अपहरण करत आहेत. सध्या अनेकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेने वोरा कुटुंबालाही धक्का बसलाय. शहरात अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जात आहे.